तर एकदम खतरनाक असं धुकं आहे, फॉग फॉग फॉगी फॉगी झालंय सगळं वातावरण. हे हँडपंप खाली आंघोळ करतोय. चला आता काशीमध्ये आलोय मित्रांनो. तर बघा केवढीशा तंग तंग गल्लीमधनं रोड चालल्यात, माणसं बी चालल्यात, दोन्ही बाजूनी बी गाड्या येतात. मित्रांनो तर गर्दी लय भाऊ. तर आपलं ह्या वर्षीचं 2026 मधल्या पहिल्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालेलं आहे. तर मित्रांनो पाठीमागं पाहताय का माझ्या कसं आहे शहर? तर मित्रांनो मी आहे स्वप्नील देवडे आणि मी करत होतो बारामती ते नेपाळ भूतान म्यानमार आणि ईशान्य भारत यात्रा. ती संपलेली आहे. त्यातील दिवस आहे 94वा. तर 94व्या दिवशी तुमचा भाऊ आलाय प्रयागराज येथे. मित्रांनो तर आलोय आपण आता डिकॅथलॉनला.
बोलूँगा कि बहुत दिन से ट्रैवल कर रहे हैं, 100 डेज से ज़्यादा हो गए इनको और 3 कंट्रीज ट्रैवल कर चुके हैं इन शॉर्ट, और बहुत ही रेगुलर बाइक पे ट्रैवल कर रहे हैं. तो इस वजह से हमने एक छोटा सा जेस्चर किया अपनी तरफ से जो हम कर सकते थे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आहे आपण UPमध्ये. काल बिहारमधनं आपण UPमध्ये एंटर केलं होतं, पण बिहारमध्येच आपल्या ह्याच्या जे आपले टेंटचे जे स्टिक असतात, ज्याच्यावर टेंट उभा राहतो ते तिथंच विसरून राहिले होत्या. मी येडाच झालोय सर, लय पाकिट पडलंय, टेंटच्या ट्रिक विसरले. आता टेंट नवीन घ्यायला लागतोय का रिपेअर होतंय काय माहिती, ते भेटतात ते पाहिलं गेलं. अशा प्रकारे मग काल आलो होतो आणि मग इथंच ऑफिसमध्येच पेट्रोल पंपाचं काम चालू आहे. आता तुम्हाला दाखवतो मी. हे अशा प्रकारचा पेट्रोल पंप आहे, अजून चालू नाही झाला. तर इथं त्यांनी टेंट लावायला मला जागा दिली होती, झाडून बिडून दिलं, टेंट वगैरे खोलला आणि काय झालं स्टिकच नाही. मग मी निराश होऊन तिथंच झोपायला लागलो होतो उघड्या अवस्थेत. ते म्हणले आतमध्ये झोपा, तर इथं आपण झोपलो होतो. अशा प्रकारे आता सामान बिमान आवळतो आणि आंघोळ करायची मेन म्हणजे तर इथं लाईट नाही आहे. लाईट आली की आंघोळ करायची बोरच्या मोटरखाली आणि निघायची, अशा प्रकारचं नियोजन आहे. इथं गाडी आहे आणि पंप अजून चालू नाही झाला, त्यामुळं काही अडचण नव्हती, ऑफिसमध्येच झोपलो. तर चला दाखवतो तुम्हाला पुढं काय इथलं वातावरण दाखवतो. एक तर कसं आहे एकदम शेती आणि एकदम फॉगी फॉगी वातावरण झालंय, ही पाहू शकताय. तिथं आजूबाजूला इकडं पाठीमागं बघा गहू प्यारलाय आणि अशा प्रकारची शेती, सगळं दुःख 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 झालंय. आणि आत्ता वाजल्यात 9 वाजल्यात सकाळच्या, आता इतकं दुःख आहे. चला मला आजच्याला जास्त रनिंग नाही करायची, त्यामुळं काही मी लोड घेत नाहीये. मला 160 किलोमीटर जायचे प्रयागराजपर्यंत, त्यामुळं निवांत निवांत चाललंय आपलं. तर चलो मित्रांनो, तर फायनली इथनं निघतोय. आता माझ्याकडे एक अननस आहे, ते मी इथं देऊन टाकतो, कारण मी 2-3 दिवस झालं ह्याचं ओझं वागावतोय की मला काय खायला कापायला काहीच नाहीये, तर ह्यांना देऊन टाकतो. ये ले लो सर, ये खा लो आप काट के.
मित्रांनो, तर फायनली निघतो इथनं, बाय बाय करून ह्यांना. आणि आपल्याकडं जे अननस होतं, आपण त्याला जे कोलकातामध्ये भेटलं होतं, हे कोलकाताच म्हणतोय, पश्चिम बंगालमध्ये जे आपल्याला एका जणांनी दिलं होतं ते ह्यांना देऊन टाकलं. जाऊ दे, मला लोक चांगली वाटली, मला असेच कुणाला तरी द्यायचं होतं त्यांना. जी लोक चांगली आहेत. तिथं पेट्रोल पंपाचं काम चालूच आहे अजून. पहिलं तर मला अर्ध्या पाऊण तासात कुठंतरी आंघोळीचं जुगाड पाहिलं पाहिजे. चलो, वातावरण क्लिअर झालं, बरोबर 9:30 वाजले मला निघायला. आणि इथलं काशी विश्वनाथ मंदिर नव्हे, किती किलोमीटर काशी विश्वनाथ मंदिर इथनं जवळपास 44-45 किलोमीटर आहे. तर काशी विश्वनाथ मंदिराचं दर्शन करायला जायचं आहे, त्यासाठी अगोदर मला आंघोळ करायची. मित्रांनो, तर हे फॉगचं वातावरण नाही, पण पॅच पॅच मध्ये आहे. काही ठिकाणी एकदम जवळचं इथलं इथलं दिसत नाही, काय काय ठिकाणी लांब लांबपर्यंत दिसतंय. अशा प्रकारे आहे. आंघोळीचाच लफडा झाला यार. सकाळी तिथंच आंघोळीचं नियोजन झालं असतं ना, तर एक नंबर झाला असतं. सुनो मेरे वीरो मेरी जान. मित्रांनो, तर जेवण करतोय, अशा प्रकारे पाहू शकताय. इथं शेवभाजी, रोटे आणि अशा प्रकारे खातोय. बघूया, बहुतेक एक व्हिडिओ लईच मोठा झाला तर कट करायला लागेल, मग अशी रेकॉर्ड केलेला. आता इथंच एक धाबा आहे, तर धाब्यावर थांबून काशीच्या अलीकडं, बनारसच्या अलीकडं थांबलोय जेवण करण्यासाठी. मित्रांनो, तर जेवतोयच मी. शेवभाजी, रोट्या संपल्या म्हणून भाऊनी बघ गरमागरम एकदम टकाटक फुगवलेले रोटा बिटा बनवून आणल्यात. धन्यवाद, दो दे दो. मित्रांनो, तर हे हॉटेल होतं, इथं जेवण केलं. आता ही हॉटेल होतं, पाहू शकता, इथं जेवण केलं, इथंच गाडी लावली. इथं पेट्रोल पंप विचारलेला आंघोळीसाठी, तर जेवण केल्यानंतर इथंच हँडपंप दिसला. तर ह्या हँडपंप खालीच आंघोळ करतोय. चला, आंघोळ करताना व्हिडिओ काढत, आंघोळ झाल्यावर दाखवतो तुम्हाला. इथंच आंघोळ करतो. पहिलं तर पाणी भरून घेऊ. हो, एकाच ह्याच्यात म्हणजे लय तकलीफ व्हायची नाही आपल्याला. पण हे लय आपल्याकडे नाही, हलकं जड जातंय, पण पाणी लय मारते एका ह्याच्यात. इसको पकड़ो जरा, दिख रहा हूँ क्या मैं?
मित्रांनो, तर फायनली आंघोळ झाली. आता आंघोळ झाली, कपडे वगैरे घालतो आणि आता निघतो. आपल्याला काशी विश्वनाथ मंदिराचं दर्शन करायचे. हा हा हा, लय गार लागते, गारटलो मी. मित्रांनो, फायनली इथनं निघतो. चलो, बाय बाय. चला, तर इथं आंघोळ केली, एकदम भारी जागा दिसतंय का चेहरा? आंघोळ केल्या वेगळा दिसतोय जा फ्रेश. ओके, तरी धूळ लय लागली कॅमेराला. चलो, बाय बाय. चलो, बाय. मित्रांनो, तर आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर ना फायनली आपण आता काशीमध्ये आलोय. मित्रांनो, तो मेन हायवे उतरून खाली आलोय. आता आपण बनारसमध्ये. नदी क्रॉस करून, हा नदीचा पूल होता. मित्रांनो, तो कॅमेरा चार्जिंग नाही, त्यामुळं सारखं कटकट होतोय. आता बघा, इथनं राईट घ्यायचं आपल्याला मंदिराकडे जाण्यासाठी. मित्रांनो, तर पोचलोय काशीत, पण लय गर्दी आणि हे जी कॅमेराची बॅटरी डाऊन झाली, सारखंच बंद पडतोय. मित्रांनो, तो मॅपने कुठल्या बोळीत घातलंय काय कळा नाही मला. मित्रांनो, तर फायनली गल्ली बोळातले रोड पार करत करत आपण. मित्रांनो, तर बघा, केवढीशा तंग तंग गल्लीमधनं रोड चालल्यात, माणसं बी चालल्यात, दोन्ही बाजूनी बी गाड्या येतात.
टाइमिंग भैया देखिए, वो लिखा हुआ है.
हा हा, 3 घंटे का 20 रुपये. मित्रांनो, तर हा लय कॅमेराची बॅटरीचं. मित्रांनो, तर गाडी पार्किंगला लावली आता. आता कॅमेराचा चार्जिंगला लावलाय, तिसऱ्या मजल्यावर लावली गाडी पार्किंगला. गाडीवर सामान तसंच आहे. बाकी चला, आता दर्शन करून येऊया. PN पार्कमध्ये लावली, 3 तासाचे 20 रुपये अशा प्रकारे आहे. थर्ड फ्लोअरला, सेकंडला तर मोकळंच होतं, सेकंडलाच लावायला पाहिजे होती. चलो.
मित्रांनो, तर अशा प्रकारे मोठी अशी लिफ्ट आहे आणि लिफ्टमधनं गाडी टाकून जायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपली गाडी तर वरच्या फ्लोअरला आहे. तर आलोय आता लिफ्टमध्ये, तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे हे भाऊनी आपली गाडी घेतली. क्या भाई, तर हे पाहू शकता, इथं दुपहिया पार्किंग आहे, तिथं लावली गाडी आणि आपल्याला इथनं चालत जायचंय. गर्दीच गजबजच गजबज दिसती. चला जाऊया मंदिरापाशी गेल्यावर दाखवतो तुम्हाला आता. मित्रांनो, तर लय गर्दी दिसती, गजबज गजबज दिसती. काय इथं पार्किंग आहे, इथं पार्किंगला लावली, दुपहिया पार्किंग म्हणून आहे. तर लाईव्ह लोकेशन सेंड करून ठेवतो, परत सापडलं नाही तर काय करायचं. अशा प्रकारे आहे. आणि ह्या गल्लीला सगळे बनायचे साडे वगैरे भेटते त्या साईडला. मित्रांनो, एवढी गर्दी झाली काय कळा नाही कशाची गर्दी झाली. याला जिथे नुसती मागं पुढं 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 सगळी गर्दीच गर्दी झाली. भांडणं झाली काय मध्ये. मित्रांनो, तर सॉरी, मंदिराचं गेट आहे ना, त्या गेट पाशी आलोय आता. हे कुठलं गेट आहे हे मला माहित नाहीये, पण आपण गंगा गेटनी जाणार आहे. गंगा नदी आहे त्या साईडच्या. अशा प्रकारे तुम्हाला लॉकर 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 म्हणत असते सारखी. आपल्याला गंगा गेटने जायचे. लय गर्दी, पण दर्शन होतंय का नाही काय माहिती. मित्रांनो, तर हे मणिकर्णिका गेट आहे, तर त्या गेटने आपल्याला आज जायचं इकडच्या साईडला. चला मित्रांनो, तर अशा छोट्या छोट्या गल्ल्या आहेत खाली जाण्यासाठी. तर चला आपल्याला जायचं नदीकडं. मित्रांनो, तर गर्दी लय भाऊ, आजच्या गावात लय बेकार गर्दी. चला. हर हर महादेव मित्रांनो, तर मी आहे आता काशी विश्वनाथ मंदिर येते. लय गर्दी बेकार. आता मी मणिकर्णिका घाटकडे चाललोय, म्हणजे त्यात तिथनं आपण गंगा दोयनी मंदिरात एंटर करणार आहे. पण इथं गर्दी बघा कशी, लोकांना एकमेकांना ढकलायला लागलं, दाबायला लागलं, बेकार गर्दी भाऊ. अजून तर आज आपलं हे मेळा तर अजून चालू झाला नाही.
मित्रांनो, तर आपण आता मणिकर्णिका घाटपाशी आलेलो आहे. तर ही पाहू शकताय तुम्ही, आत्ता पाहिलंच की राम नाम सत्य, राम नाम सत्य. तुम्ही ह्या रोडने चालला की तुम्हाला ऐकायलाच भेटतं. आणि पाहू शकताय कितीतरी चिता संगत जळत आहे. मणिकर्णिका घाट हा असा घाट आहे, तिथं 12 महिने कधी पण तुम्ही आला ना, तिथं नाही तुम्हाला चिता जळताना दिसत असता. इथं ज्यांचा अंतिम संस्कार होतं त्याला मोक्ष प्राप्त होतं असं म्हणतात. त्यामुळं भरपूर जण इथं नाही अंतिम संस्कारासाठी आणतात असे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या घाटापासूनच तुम्ही बोटिंग वगैरे पण करू शकता. पाहू शकता आता किती प्रेत चाललेत आणि खाली किती जळत आहेत. अशा प्रकारचा घाट आहे मित्रांनो. इथं आल्यावर तुम्हाला जीवनाचं रहस्य कळतंय भाऊ, सत्य कळतं की भाऊ जीवनात काही नाही आहे, शेवटी मरायचंच आहे माणसाला, त्यासाठी फिरून घ्यायचं माणसानं. अशा प्रकारचं आहे. पाहू शकता किती जळत्यात आणि किती नदी डुबवत्यात आणि लगेच जाळायला आणतात, अशा प्रकारचं आहे. तर चला आपण जाऊया, बोटिंग होती तिकडं. तर मित्रांनो, ह्या साईडने नव्हे पूर्ण बोटिंग होती, तुम्ही इथनं बोटिंग करू शकता. तुम्हाला 80च्या 80 घाट दाखवते इथनं. 80 घाट म्हणजे ह्या काशीमध्ये 80 घाट आहे. मित्रांनो, तुम्ही इथं आला तर इथं बोटिंग नक्की करा एकदा तरी. मी ऑलरेडी अगोदर बोटिंग केलेली. इथं 80 घाट आहे, त्या 80च्या 80 घाटाची तुम्हाला माहिती दिली जाते. म्हणजे इथनं नव्हे राम घाट, लक्ष्मण घाट, म्हणजे असे अनेक घाट आहेत. प्रत्येक जे महान व्यक्ती त्यांचे घाट आहेत. इथं नरेंद्र मोदी घाट पण आहे, असं पण आहे मित्रांनो. जे जे आपल्या इथनं पण महाराष्ट्रातला छत्रपती शिवाजी महाराजांचा पण इथे एक घाट आहे. अशा प्रकारचे घाट आहेत मित्रांनो. तर मणिकर्णिका घाटवर आलो. इकडं पाहू शकताय मणिकर्णिका घाट, लाकडंच लाकडं दिसतात. आणि इकडं बोटिंग चालू आहे इथनं पाहू शकताय. आणि तिकडून गंगाद्वार आहे मंदिराचं, काशी विश्वनाथ. लय गर्दी, लय गर्दी, बेकार अशी गर्दी. आता इथे एखादा फोटो व्हिडिओ काढूया आणि मंदिराकडे जाऊया. लय गर्दी असली तर दर्शन नाही करायला थांबणार मी. मित्रांनो, तर आलोय आता दर्शन करायला. आतमध्ये आलोय, मेन म्हणजे मंदिराच्या कॉरिडॉरमध्ये. लय तकलीफ इथपर्यंत येईलच. कॉरिडॉरपर्यंत जाऊ शकतो इथनं आपण बॅग घेऊन. मित्रांनो, तर आलोय आता आतमधल्या साईडला मंदिराच्या. चला मित्रांनो, तर मंडपाच्या शेजारीच नाही आपण बॅग वगैरे ठेवली आणि आता चाललोय दर्शन करायला. आता दर्शन करायला किती वेळ लागतोय काय माहित नाही. मित्रांनो, तर मंदिराच्या आतमध्ये खूप गर्दी आहे आता. बहुतेक नवीन वर्षामुळे ही गर्दी असेल असं मला वाटतंय. नाहीतर एकतर आपलं हे कुंभच म्हणतोय तर माघ मेला चालू होणार आहे ना, त्याच्यामुळं पण गर्दी असू शकते असं मला वाटतंय. तर हे अशा प्रकारे पाहू शकताय. काय असतंय, काशी विश्वनाथ मंदिरासाठी दोन दरवाजे आहेत. एक तर हा कॉरिडॉर झाला, हा आहे मेन कॉरिडॉर. इथनं मध्ये आतमध्ये एक अख्खं ही एक कंपाऊंड आहे, त्याच्यात आत मंदिर आहे. तर आणि मंदिराला चार दरवाजे आहेत आणि चारही दरवाज्यातनं दर्शन चालू असतंय. आता मी गेट नंबर 1ला गंगाद्वारला बसलेलो आहे. तुम्ही पाहू शकता हे गंगाद्वार.
आलोय मीच आहे. हा, अशा प्रकारे गंगाद्वारपासून आलेलो आहे मी दर्शनाला. इथं आत येऊन पण जवळपास नाही एक तासाच्या पुढं टाइम लागणार आहे एवढं फिरत फिरत जायचं म्हणल्यावर. मित्रांनो, तर दर्शन वगैरे करून आलोय आता आणि आता निघतो इथनं. एक फोटो वगैरे काढतो. एक तास लागला कंप्लीट दर्शन करायला. तुम्हाला सांगतो मला किती वेळ लागला एक्झॅक्ट, पाऊण तास लागला, 45 मिनिटं. मी इथनं एक 45ला इथंच बसलो होतो, इथनं गेलो होतो. इथनं मला नाही वे पाऊण तास लागला मोबाईल ठेवल्यापासून. एक फोटो काढतो इथनं. मित्रांनो, तर फायनली निघतो आता इथनं. लय वेळ टाइमपास करून काही उपयोग नाही आहे, कारण आपल्याला मेन म्हणजे टेंट नाही आहे आपल्याकडे. टेंट असल्यावर कधी पण राहता येतं. मग आता आपली बॅग वगैरे घेऊन निघूया. इथे एक रील काढूया आणि मग निघूया. मित्रांनो, तर फायनल दर्शन वगैरे करून आलोय आता आणि आता निघतोय. बॅग वगैरे घेतली. इथं नाही काय करायला लागतंय, मोबाईल अनलॉक करून दाखवायला लागतंय की आपलाच आहे का नाही, अशा प्रकारचं आहे. चला, हर हर महादेव मित्रांनो. तर आपलं ह्या वर्षीचं 2026मधल्या पहिल्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालेलं आहे. तर मित्रांनो, मी आहे स्वप्नील देवडे आणि मी करत होतो बारामती ते नेपाळ, भूतान, म्यानमार आणि ईशान्य भारत यात्रा ती पूर्ण झालेली आणि आपण घरी रिटर्न निघालो होतो. तर रिटर्न जातानाच आपल्याला UPमध्ये असणारं काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग लागलं, तर आपण त्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन केलं आहे आणि 2026मधलं हे आपलं पहिलं दर्शन आहे ज्योतिर्लिंगाचं. आणि काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंगाचं हे माझं टोटल चौथ्यांदा दर्शन आहे मित्रांनो. तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. ह्या वर्षीचे पहिलं ज्योतिर्लिंगाचं दर्शन केलं आहे मी. ह्याच्या अगोदर ऑलरेडी मी 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन पण केलेलं आहे. दरवर्षी माझ्याकडून नव्हे 12 करण्याचा प्रयत्न करतो मी. कधी 12 होतात, कधी 8 होतात, कधी 6 होतात, अशा प्रकारे असते. तर ह्या वर्षी पण आपण 12 करण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. तुमचा भाऊ आलाय काशी विश्वनाथ मंदिर पाहू शकता. आतमध्ये कॅमेरा कसल्याही प्रकारे अलाउड नाही आहे. दर्शन वगैरे एकदम मस्त झालं. आता निघालोय आपण प्रयागराजला ह्याच्यात माघमेळ्यामध्ये डुबकी मारण्यासाठी. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. मणिकर्णिका द्वार पशी आलेलो आहे आता आणि आपण आता निघालोय पार्किंगच्या दिशेने. बाहेर आल्यावर नुसती गजबज गजबज पी पी पी.
मंदिर जाना, मंदिर भैया।
हो गया दर्शन, चलो. मित्रांनो, तर फायनली पार्किंगला पोहोचलोय. पाहू शकता पार्किंग इथं आणि आता निघतो इथनं. किती वाजल्या काय माहिती, पण मला प्रयागराजला कसल्या परिस्थितीत पोचायचे. माझं जर टेंट व्यवस्थित असतं ना तर मी नाही इथंच मुक्काम केला असता आजचा. हर हर महादेव मित्रांनो. तर मी आता काशीमध्ये, काशी बनारस काय पण म्हणू शकता तुम्ही, तर काशी विश्वनाथ मंदिराचं आत्ता दर्शन करून आलो. आणि इथं गाडी पार्किंगला लावली होती. हे 4 मजली पार्किंग आहे टू व्हीलरची, पे अँड पार्क. तर इथं मी व्हिडिओ कशासाठी काढतोय, एखादा बहिरं होईल. हॉर्न बघा किती माहिती.
आता ते कमी झाला, मगाशी लय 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 बेकार आवाज मारत होता. अशा प्रकारे. आणि गाडीचं आईल गळतंय लय, दिसलं का तुम्हाला? तिकडून दाखवतो, दिसलं का? तर चला बाय बाय. मेन तर काय आहे माहिती का, मला गडबड कशाची मुळे झाली माहिती का, माझं टेंट नाही व्यवस्थित, टेंट नाही, त्यामुळे मला टेंट घ्यायला लागेल, तेव्हाच राहायची व्यवस्था होईल. आणि टेंट डिकॅथलॉन नाही वे प्रयागराजला आहे, तर प्रयागराजला डायरेक्ट चाललोय मी. तर चला मित्रांनो, बाय बाय, भेटूया पुढं. मित्रांनो, तर आलोय आता लिफ्टमध्ये. हे
अभी ऊपर नहीं जा रहा है, कोई रुका होगा। हाँ वही बात है।
चौथ्यावरून पण कोणतंही बस नाही बहुतेक. मित्रांनो, तर 30 रुपये झाले पार्किंगचे. अशा प्रकारे आपले जवळपास 3 घंटे रुकी ना गाडी, कितना घंटा रुकी? 2.5 घंटा हो गया, 2.5 3 घंटे हो गए. ओके मित्रांनो, तर फायनली निघतोय आता इथनं. मित्रांनो, तर ह्या माणसाच्या हिमतीला दाद द्यायला पाहिजे. सायकलचं बघा काय झालंय, चाक पूर्ण बेंड झालंय, तरी चालवतोय, बसून चालवत होतो, आता उतारलंय. गुटुंग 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 करत चालली होती. चलो बघा आता काय राहिलंय का त्यात. मित्रांनो, तर आता आपण वाराणसीमधनं निघतोय. तर हे बघा, हे जो मेन रोड आहे वाराणसी यायचा, त्याच्यावर स्ट्रीट लाईट बघा कशी बसवली. त्रिशूल आहे आणि डमरू आहे, एका साईडला डमरू आहे, एका साईडला त्रिशूल आहे. अशा साईडने अशा पद्धतीने स्ट्रीट लाईट आहे. रात्री एकदम जबरदस्त दिसत असेल. मित्रांनो, तर पेट्रोल टाकायचं सकाळी लक्षातच नव्हतं राहिलं. बरं झालं लक्षात आलं, नाही तर संध्याकाळची ढकलायला लागली असती. ओके, काय झालं, काल आपण ज्या पेट्रोल पंपावर थांबलो होतो ना, त्या पेट्रोल पंपावर पेट्रोलच नव्हतं विकायला. ओके, तर 40 हे तर रेट कमी आहे, 95 रुपये लिटर आहे. मित्रांनो, तर UPत आहे मी आणि इथं पाहू शकताय, कितने का है भाई, कितने को एक आहे? इकडं सगळं पाहू शकताय, सगळे पतंगच पतंग उडतात. दिसले का तुम्हाला?
मित्रांनो, तर मी आता नाही UP मध्ये आणि इथं आपले मकर संक्रांतीमुळे नाही पतंग उडवायचं चाललंय. सगळीकडे पाहू शकताय पतंगात पतंग दिसतात, पण लय खतरनाक आहे हायवेने चालणार आहे टू व्हीलर साठी. हे नाही वे मांजा, आता तुम्हाला दाखवतो मी 2 मिनिटं. ही बघा आता तुटतंय का, एखाद्याचा गळा कापली. असं तुटता तुटा नाही, एखाद्याचा गळा बिळा कापायचा. हाताने तुटा नाही म्हणलं काच हात. मित्रांनो, एखाद्याचा गळा बिळा कापायचे का माहिती. दमाने तुम्ही जर इकडं फिरत असाल या दिवसात तर दमाने चाला. कुणाचा द्वारा अडकला असेल तुमच्या मुंडक्यात अडकल ते सांगता यायचं नाही. आता तर मी हेल्मेट पार खाली घेतलंय. अशा प्रकारे बघा रोडवर दोरे बिरे आलेले असतात. फक्त सावधानी पूर्वक चालवा, बाकी काय नाही. तर प्रयागराजच्या मी एंट्री गेटपाशी पोहोचलोय. जवळपास 126 किलोमीटर होतो आपण जिथं गाडी पार्किंगला लावली होती तिथनं. तर ही पाहू शकताय सरस्वती द्वार म्हणून आहे अशा प्रकारचं. प्रयागराजमध्ये 3 द्वार आहे त्याला, यमुना द्वार, गंगा द्वार आणि सरस्वती द्वार. तर आपण आपल्या इकडून आलं की आपल्याला यमुना द्वार लागतं. ओके चलो. हर हर महादेव मित्रांनो, पाठीमागं पाहताय का माझ्या कसं आहे शहर? तर मित्रांनो, मी आहे स्वप्नील देवडे आणि मी करत होतो बारामती ते नेपाळ, भूतान, म्यानमार आणि ईशान्य भारत यात्रा. ती संपलेली आहे. त्यातील दिवस आहे 94वा. तर 94व्या दिवशी तुमचा भाऊ आलाय प्रयागराज येथे. इथं जो माघ मेळा भरलाय, जो 3 जानेवारी पासून एक मेळा भरलाय इथं माघ मेळा, तो पाहण्यासाठी किंवा स्नान करण्यासाठी आलेला आहे. तिथं माघ मेळ्यामध्ये स्नान करण्यासाठी आलेला आहे. मित्रांनो, तुमचं जेवढं नजर जाईल ना तेवढं टेंटच टेंटच टेंट आहेत. आणि कशी व्यवस्था राहण्याची केलेली मित्रांनो. कोण कोण येणार आहे माघ मेळ्याला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या भावाला फॉलो करून घ्या. तुमचा भाऊ माघ मेळ्याबद्दलची सगळी माहिती सांगणार. मित्रांनो, काय जबराट वातावरण झालंय, व्ह्यू दिसतोय इकडच्या साईडला पण इकडच्या साईडला पण. तिकडं संगम दिसतोय. नदी कुठनं गेली? ओके, नदी पुढे. मित्रांनो, तर आलोय आपण आता डिकॅथलॉनला.
हर हर महादेव मित्रांनो, तर मी आहे आत्ता प्रयागराजमध्ये आणि प्रयागराजमध्ये आपण आलो आहे डिकॅथलॉनला. कारण काय तुम्ही पाहिलं मागच्या कालच्या दिवशी की आपले नव्हे जे टेंट होते त्याचे स्टिक होते ना, ते स्टिकच एका जागेवर विसरले होते. तर इथं आलो तर इथं स्टिक भेटतात बहुतेक. इथं चेक केलं, क्रॉस चेक झालं तर भेटतात स्टिक. तर मेन म्हणजे इथं अवेलेबल नाही आहे. तसं इथले स्टाफ चांगला होता, त्यांनी आपल्यासाठी नव्हे एक ह्याच्यातलं काढून देतात आणि ते त्यांच्या इथं मागवणारे अशा प्रकारचं आहे. तर चला घेऊया आपलं. आणि अजून जॅकेट पण चांगलं आहे 1000 रुपयाला. ते जॅकेट पण घ्यायचा विचार आहे माझा, एक जॅकेट घेतो एक. मित्रांनो, तर भाऊनी दिलंय आपल्याला टेंटमधल्या स्टिक काढून देतोय. <laughs> ओके, भाऊ बरोबर एक मस्त अशी रील काढतो मी, भाऊनी मदत केली म्हणून. Okay, thank you.
Thank you so much.
Okay. Har Har Mahadev मित्रांनो, तर मी आहे आता प्रयागराजमध्ये. मित्रांनो, तुम्ही काल पाहिलंच की आपल्या नव्हे ह्या ज्या स्टिक होत्या ना त्या बिहारमध्येच राहिल्या होत्या ना. आपण काल UPमध्ये आलो होतो, तर आपण बिना टेंटचंच काल झोपलो होतो, कारण हे टेंट उभा करण्यासाठी ह्या स्टिक लागतात आणि ह्या स्टिकच आपण विसरून आलो होतो. तर मी आता नव्हे प्रयागराजमध्ये डिकॅथलॉन म्हणून शॉप आहे, कारण आपलं डिकॅथलॉनचं टेंट होतं, तर इथं आलो. बेसिकली ह्या स्टिक नव्हे इथं अवेलेबल नव्हत्या. तर हा भाऊ आहे आपला, तर ह्या भाऊनी काय केलं माहिती का, मी लांब आलोय आणि भरपूर दिवसापासून फिरतोय, त्याला सांगितलं म्हणलं काय ते करून मला मदत कर, नाही तर मला अख्खा नवीन टेंट घ्यायला लागला असता. ह्या फक्त 800 रुपयाच्या स्टिक आहे, टेंट 2600 रुपयाचा होता. तर भाऊला म्हणलं काय ते जुगाड लाव. तर भाऊनी काय केलं, हे स्टिक ऑनलाईन ऑर्डर केल्या आणि एका टेंटमधल्या काढून नाही मला ह्या स्टिक दिल्या. तर भाई क्या बोलोगे आप?
मैं यही बोलूँगा कि बहुत दिन से ट्रैवल कर रहे हैं, 100 डेज से ज़्यादा हो गए इनको, और 3 कंट्रीज़ ट्रैवल कर चुके हैं इन शॉर्ट, और बहुत ही रेगुलर बाइक पे ट्रैवल कर रहे हैं। तो इस वजह से हमने एक छोटा सा जेस्चर किया अपनी तरफ से जो हम कर सकते थे। एक रेगुलर टेंट से एक स्टिक निकाल करके इनको दिया हमने। So this is not for the everyone, but we are giving for those person जो कि बहुत ही ज़्यादा एडवेंचरस है अपनी चीज़ों को लेकर के और अपने पैशन को फॉलो करते हैं।
तर मित्रांनो, हे सगळ्यांसाठी नाही आहे, भाऊने आपल्यासाठी मदत केली, धन्यवाद.
Thank you.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. असेच लोक मदत करत असतात आपल्याला. हा पण बाई आहे, हा बसला खाली. <laughs> तर चला फॉलो नक्की करा. मित्रांनो, तर डिकॅथलॉनमधनं निघालोय आता इथनं. दोन पॅन्ट घेतल्या आणि एक आपले स्टिक घेतल्या. स्टिक काल लक्ष नाही दिल्यामुळं 800 रुपयाचं नुकसान झालं. चला जाऊ रे, जे होतं ते चांगल्यासाठी होतं म्हणून निघायचं आणि पुढं जायचं. ओके चलो. आता डिकॅथलॉनला आलो पण काम झालं त्यामुळं बरं वाटलं, नाही तर काम नसतं झालं तर. माझी तयारी होती टेंट पण घ्यायची. टेंट म्हणजे सुट्टं सुट्टं घ्यायचं म्हणल्यावर कापड कापडच होतात त्याचं. चला जाऊ दे, कुठं गणित लावत बसतोय मी. चलो, आपल्याला जायचं आता जनाश्रय पाहू एखादं आणि तिथंच थांबवतो. मित्रांनो, तर ही खातो आता डोसा. डोसाच खावं मला वाटतंय. भाई, एक डोसा दे दे यार. ओके ओके, बॅग खाली गाडी पे दे. ओके. मित्रांनो, तर इथंच डोसा खातोय. डोसा आता लई दिवसात डोसा खातोय. माझी मान का दुखायला लागली तीच कळा नाही मला. लईच प्रॉब्लेम यायला लागलाय मला आता. चला मित्रांनो, तर मित्रांनो, अजून एक डोसा घेतलाय. पहिला चांगला लागला म्हणून अशा प्रकारे. आणि एकदम भारी, म्हणजे 70 रुपयात चांगला. त्यात पनीर बी टाकलंय, वाटाणा बी टाकलाय एकदम, त्यामुळे भारी लागतोय. मित्रांनो, तर सगळं फिरून आलो, पण मागच्या वेळेसपेक्षा लई छोटा मेळावा झालाय. आता 10 वाजल्या संध्याकाळच्या, ते मला राहायची जागा नाही भेटली. चला बघूया कुठं ते नियोजन होईल, वरती जायला लागेल आता इथनं वर.